श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान या सातपैकी एक वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार या वस्तू शुभ मानल्या जातात. त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्यास त्याचे अतिफळ मिळते. आता कुठल्या वस्तू घेतल्या जातात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम हर हर महादेव टाईप करा. बघा, यंदा रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपल्याला आपापल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाचे अगदी थाटामाटात स्वागत करतात. म्हणून या दिवसाला नाव मिळालेले आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन पैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करत असतो. या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा खरेदी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादीसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढी उभारतो तर त्यांनी विजयाचं प्रतीक असलेली गुढी उभारण्या शुभ मानलं जातं. आपण खास करून गुढीसाठी भगवा, पिवळा किंवा गुलाबी लाल रंग निवडला तर अतिशय उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीला त्या वस्त्राचा रंग निवडता येईल. तुम्ही फक्त काळा रंग आपल्या आपल्याला त्यासाठी वापरता येत नाही, कारण काळा रंग म्हणजे अशुभाचं प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडून तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी. कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावं. ओम श्री रामाय नमः, ओम श्री वैष्णवाय नमः, ओम श्री गुरुदेवाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवतेय नमः, ओम श्री महादेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभते. नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाचे नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका व ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. आणि पाडव्याला पाडव्याच्या अगोदर जर घरी आणले तर ते धान्यामध्ये पुरून ठेवावे आणि नंतर पाडव्या दिवशी त्याचा अभिषेक करून पूजन करावे. जर तुम्हाला अगोदर जमत नसेल तर पाडव्या दिवशी आणले तरीही चालेल, कारण पाडवा हा शुभच दिवस आहे. जर देवघरामध्ये कलश स्थापना केलेला नसेल तर पाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापना करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे आणि या दिवशी चैत्र नवरात्रीची सुरुवात होत आहे. शक्यतो प्रत्येक ठिकाणी शारदीय नवरात्रीप्रमाणे या नवरात्रीला घटस्थापना केली जात नाही, परंतु तुम्ही या दिवशी आवर्जून कलश स्थापना करू शकता. देवघरामध्ये कलश स्थापना करणे अत्यंत शुभदायी असते. विना कलश देवघर नसावे असे देखील म्हटले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही साखर गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह परस्पर कुटुंबियामध्ये वाढत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचे रोप किंवा बेलाचे रोप किंवा एखाद्या फुलझाडाचे रोप आपण आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावे. तुम्ही जर तुळशीचे रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचे रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचे रोप या दिवशी लावाल तर तुळशीच्या रोपाबरोबर तुम्हाला एक गोल गरगरीत खडा सुद्धा नक्की आणा, त्यालाच आपण शाळीग्राम असे म्हणतो. या दिवशी याची स्थापना करणे अत्यंत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. आणि हा गोल गरगरीत दगड तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शाळीग्रामाचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशीबरोबर माता लक्ष्मीचे स्वरूप लावतो, तिचे एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शाळीग्राम सुद्धा हवे, जेणेकरून तुळशीला एक पूर्णत्व येतात. कारण शाळीग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता हे सॉरी अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग ही जी काही झाडं आहेत ते आपण लावतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदने राहतात, घरामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. या दिवशी सोने चांदी देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणार अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव तर इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येक जण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान काही, चांदीहून मौल्यवान अजून काही खरेदी करता येईल तेही मी तुम्हाला सांगते. पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण हळदी कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभ आणि मंगल कार्यासाठी वापरतो, म्हणून या शुभ दिवशी जरी तुमच्या घरामध्ये हळदी कुंकू असले तरी सुद्धा तुम्ही खरेदी करून आणा. दुसरी वस्तू म्हणजे ती वस्तू नाही तर गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या दिवशी तांदूळ, डाळ, साखर आणि गूळ हे खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. याची खरेदी अन्न संपन्नतेचं आणि माता लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर काही नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे धान्य उपलब्ध असले तरी पण गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचं वेगळंच महत्त्व असतं, म्हणून अगदी थोडंसं धान्य तरी तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या त्या धान्यामध्ये मिसळून ठेवू शकता. जर की तुम्ही एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची. सर्वप्रथम या सर्व धान्याची पूजा करून घ्या, नंतर संध्याकाळी हे धान्य त्या धान्यामध्ये मिसळून दिले तरी चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजी धान्य आपण जे आणतो तर ते अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी आणायचं असतं.
तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे श्रीराम किंवा कुबेरांची मूर्ती आपण धनलाभ किंवा विजयासाठी म्हणून आपल्या घरात आणू शकतो. त्यांची पूजा देखील करू शकतो, कारण लवकरच रामनवमी येईल, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचे कारण सणवार येतात तेव्हा कुबेर देवतेची पूजा अवश्य करतो. त्यामुळे तुम्ही कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्र जरी आणले तरी चालेल. तुम्हाला दिवाळी, दसरा, त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणांना त्यांची पूजा नक्की करता येईल. तेव्हा कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्याच्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात नाही, कारण कुबेरदेव हे धनसंपत्तीचे रक्षक आहेत. या दिवशी पुढची गोष्ट खरेदी करायची आहे ती म्हणजे झाडू. झाडू देखील खरेदी करता येईल. वास्तुदोष आणि निगेटिव्हिटी एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानतो. तर आता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा सिक्का नाही आणू शकत, तर मग झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी आणि माता लक्ष्मीचे स्वरूप असणारी वस्तू आहे. ही हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडूची खरेदी नक्की करा. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तरी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊन देखील शकतो. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहते आणि धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण हे ध पूजू शकतो आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण ग्रहण केले तरीही काही बिघडणार नाही. यामुळे घरातील प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होते. चांदीची पावले, अगदी छोटीशी ती पावले रुपये पाचशे सहाशे पर्यंत वजनानुसार भेटत असतात. माता लक्ष्मी जिथे ही आपण आणू शकतो आणि लावू शकतो, पण ती तुम्हाला घेणे शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या धातूमध्ये मिळतात, तांब्याची वगैरे असतात, आपण आर्टिफिशियल पावले मिळतात, ते आणून लावली तरी चालेल. पण लावताना काळजी अशी घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण सांगायचं की उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत, तर उंबरठ्यावर शक्यतो पाय देऊन आत येऊ नये किंवा जाऊ नये. बऱ्याच जणांना माहीत नसतं, खरं तर उंबरठ्यावर कधीच पाय द्यायचा नसतो, तो ओलांडूनच मग घराबाहेर प्रवेश करायचा असतो किंवा घराच्या बाहेर बाहेर प्रवेश करायचा असतो. मग बराच घरी हे माहीत नसल्यामुळे सरळ चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड खरेदी करता येईल. हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धी आपल्या घरामध्ये आणू शकतात. हे असे कापड असते ते आपण समजा त्या दिवशी गुढीला लावलं तर मग नंतर आपण ते देवपूजेसाठी किंवा देवांना आसन म्हणून देखील वापरू शकतो.
आपल्या तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार आहोत, म्हणजे पोटली किंवा कुबेर देवतांची मूर्ती, माता लक्ष्मी मूर्ती संबंधित काही नाणी वगैरे, तर मग ती या कपड्यावर कपड्यावर ठेवू शकतो, म्हणजे ते कापड अंथरून त्या वस्तू त्याच्यावर ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरातील देवांना वस्त्रही या दिवशी खरेदी करू शकतो. आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही पेन देखील घेऊ शकतो. जसे आपण दिवाळीला एक नवीन वही आणि पेन आणतो त्याचप्रमाणे वही आणि पेन आणून माता लक्ष्मीचे चित्र त्याच्यावर असावे, तसेच कुबेर देवताचे चित्र असावे. मग आपण हळदी कुंकू लावून स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरता घेतो. अगदी त्याच पद्धतीने नवीन सणवार सारखे व नवीन वर्ष हे सुरू होते. समजा तुम्हाला काय लिहायचे तर आवड असेल तुम्ही त्या वहीमध्ये लिहू शकता. जसं की आता राम रामनवमी येईल तर बरेच जण रामनवमी लिखित जप करतात किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त तुम्हाला जर ज नाम जप करायचा असेल तर ते राम नाम सुद्धा लिहू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ नाम लिहू शकता किंवा तुम्हाला अजून तुमच्या कुठल्या देवांची आवड असेल त्या देवाचे नामस्मरण त्यामध्ये लिहू शकता. त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम असा जप पूर्ण वहीमध्ये लिहिता तर या नामामध्ये खूप ताकद असते. यामुळे घरामध्ये आपल्या वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही, कारण जिथे राम नाम लिहिलेले असते तिथे स्वतः हनुमानचे रक्षण म्हणून असतात. स्वतः भगवान शिवशंकरा सुद्धा जप श्रीराम जय राम जय जय राम हा करत असतात. म्हणून तुम्हाला आवर्जून या दिवशी एक वही खरेदी करून श्रीराम जय जय राम या नामाचा तरी जप लिहायचा आहे. ती वही पूर्ण मंत्राने तयार करता. मी आशा करते की मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जर आध्यात्मिक व्हायचं ठरवलेले असेल तर तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायण करायची आहेत. पारायणा बरोबर नामस्मरण हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. देवी देवतांचे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं आहे तर मग त्या संबंधित एखादी ग्रंथपुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते आणि इतर वेळी आपण हे घेऊ ठ घेऊन ठरवतो पण काही घेणं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही या दिवशी या ग्रंथाची खरेदी करू शकता. तुम्ही ज्ञानेश्वरी घेऊ शकता, हरिपाठाचे पुस्तक घेऊ शकता. हरिपाठ हा रोज घरामध्ये होणे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. तसेच हनुमान चालिसाचे छो छोटे पुस्तक येते ते घेतले तरी चालेल. भगवद्गीता घेऊ शकता. या वस्तू बघा सोन्याहूनही मौल्यवान आहेत आणि या जर सेवा तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सुख लाभेल. या दिवशी आपण काही ग्रंथ, द्रव्य, सुगंधी द्रव्य, फुले देखील खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी या दिवशी तुम्हाला चंदन, सुगंधी फुलेमधील काहीतरी आणता येईल. नाग नागकेशराची फुलं तुम्ही जर मिळाली तर तुम्ही या ते सुद्धा घरी आणायचे आहेत. तुम्ही त्याची पूजा करू शकता. तुळशीला वगैरे हे तुम्ही फुल अर्पण करू शकता. रुद्राक्ष किंवा तुळशी माळ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जपमाळ म्हणून तुम्ही ती वापरू शकता. ज्यांना गळ्यात माळ घालायची असेल तर या दिवसापासून तुम्हाला मांसाहार कायमचं बंद करून ती माळ सुद्धा धारण करता येईल. आपल्या शारीरिक आणि मानसिक शांततेसाठी हे अतिशय उपयुक्त ठरते. ज्याच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंख नाही तर त्यांनी या दिवशी दक्षिणावर्त शंख किंवा विष्णू शंख खरेदी करून आणावा. माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचे प्रतीक मानलं जातं. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी आणलं आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन केलं तर व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापन करू शकता. तर या ति-, या तिथीला वास्तुदोष आहे तो कायमचा निघून जातो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा. तसेच आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना सुद्धा पाठवा, म्हणजे त्यांच्यापर्यंतही पाडव्याची किंवा महत्त्वाची माहिती पोहोचेल. नवीन व्हिडिओ, धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीराम टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.